नवी मुंबईनंतर जाऊयात आता ठाण्यामध्ये. ठाण्याच्या मार्केटमध्ये काय स्थिती आहे सांगतोय आमचा प्रतिनिधी अक्षय भाटकर.
शेतकरी संपाचा आज दुसरा दिवस आहे. काल ठाण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये देखील शेतकरी संपाचा तितकासा इफेक्ट पडला नव्हता, कारण की आधीच माल आला होता, भाजी आली होती, दूध आलं होतं. पण आज मात्र एकही ट्रक आलेला नाही आहे असं कळतंय. सध्या मी गावदेवी मार्केटमध्ये ठाण्याच्या, आणि या गावदेवी मार्केटमधली काय परिस्थिती आहे ती आता सध्या आपण बघतोय. हा जो संपूर्ण रस्ता आहे तो या सकाळच्या वेळेमध्ये पूर्णतः गच्च भरलेला असतो. अनेक भाजी विक्रेते असतात, अनेक लोक असतात जी या जी ही भाजी खरेदी करायला आलेली असतात. पण आज मात्र हा संपूर्ण रोड जो आहे तो अक्षरशः खाली दिसतोय, रिकामा दिसतोय, कारण की आज सकाळी ज्या गाड्या यायला पाहिजे होत्या, जे ट्रक भाजी घेऊन यायला पाहिजे ते ट्रक आले नाहीये आणि ते ट्रक न आल्यामुळे या ठिकाणी भाजीच नाहीये. आता जी भाजी या ठिकाणी दिसते तो सगळा कालचा माल आहे. काल जो माल उरला होता किंवा ए पी एम सी मार्केटच्या वाशीच्या आणि कल्याणच्या ए पी एम सी मार्केटमध्ये काल जो माल आला होता तो माल हे सगळे विक्रेते जे आहेत ते आज विकत आहेत. आज नवीन असा माल एकही आला नाही आहे. त्याचबरोबर जी कोथिंबीर असेल किंवा भेंडी असेल किंवा ज्या बाकीच्या भाज्या आहेत, लाल लाल पालक असेल, या स-, या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्यांचे भाव जे आहेत ते चारपट वाढलेले आहेत. नवीन भाजीपाला नसल्यामुळे आणखीन हाल येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला बघायला मिळतील. कॅमेरामॅन विनय अक्षय भाटकर, ABP MAJHA, Thane.